Jagdeep Dhankhar यांनी राजीनामा दिल्यानंतर आता नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक होणार आहे. पण आता या निवडणुकीआधीच भाजपची राज्यसभेत ताकद वाढली आहे. एप्रिल दोन हजार बावीस नंतर पहिल्यांदाच राज्यसभेत भाजपनं शंभरचा आकडा पार केला आहे. एनडीएचं बहुमत त्यामुळे पक्कं झालंय आणि त्यांचाच उमेदवार बाजी मारेल असंच सध्या चित्र आहे. या सदस्यांमध्ये नुकतेच नवनिर्वाचित झालेले राष्ट्रपती नियुक्त तीन सदस्यांचा समावेश आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विविध क्षेत्रात प्रतिष्ठित असलेल्या चार सदस्यांची नियुक्ती राज्यसभेत खासदार म्हणून केली, ज्यात प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, सामाजिक कार्यकर्ते सी सदानंदन मास्टर आणि राजकीय इतिहासकार मीनाक्षी जैन यांचा समावेश आहे. मागच्या महिन्यात शपथ घेणाऱ्या या चार सदस्यांपैकी तीन सदस्य भाजपचे आहेत आणि या तीन नव्या सदस्यांमुळे राज्यसभेत भाजपची सदस्य संख्या एकशे दोन झाली आहे. राज्यसभेत शंभरी गाठण्याची भाजपची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी एकतीस मार्च दोन हजार बावीसला तेरा राज्यसभा जागांच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले. त्यावेळी भाजपा खासदारांची संख्या सत्त्याण्णव वरून एकशे एक झालेली. काँग्रेसला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वदमध्ये हे यश गाठता आलं, जेव्हा त्यांची सदस्य संख्या शंभरपेक्षा जास्त होती. राज्यसभेत सध्या दोनशे चाळीस खासदार आहेत, ज्यात बारा सदस्य नामनिर्देशित आहेत. पाच जागा अद्याप खाली आहेत. सध्याच्या सभागृहात भाजपा खासदारांची संख्या एकशे चौतीस आहे, ज्यात नामनिर्देशित खासदारांपैकी पाच जणांचा समावेश आहे. एकट्या भाजपाकडे एकशे दोन खासदार आहेत. या सभागृहात बहुमतासाठी एकशे एकवीस खासदारांपैकी जास्त सदस्य हे भाजपा सरकारकडे आहेत. याच खासदारांमधले हे तीन नवनियुक्त खासदार नेमके कोण आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम हे विशेष सरकारी वकील आहेत, ज्यांनी सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी अजमल कसाबला फाशीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. याशिवाय असे अनेक खटले त्यांनी लढले आहेत. दोन हजार सोळा साली पद्मश्री पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या तिकिटावर ही निवडणूक लढली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. यानंतर हर्षवर्धन शृंगला दोन हजार वीस ते दोन हजार बावीस पर्यंत ते भारताचे परराष्ट्र सचिव होते. दोन हजार तेवीसच्या जी ट्वेंटी शिखर संमेलनात त्यांनी मुख्य समन्वयक म्हणून काम केलं. अमेरिकेत भारताचे राजदूत आणि बांगलादेशात उच्चायुक्त म्हणून देखील त्यांनी काम सांभाळलं होतं. यानंतर सी सदानंद मास्टर हे केरळमधील एक सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षक आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांचे पाय कापण्यात आले होते आणि ते भाजपात सामील झाल्यामुळे त्यांच्यावर संतापलेल्या सी पी एम कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला होता असा आरोप त्यांनी केलेला. तर या सदस्यांमुळे भाजपची संख्या मात्र नक्कीच वाढली आहे. तर उपराष्ट्रपतींच्या शर्यतीत संभाव्य नावांमध्ये हरिवंश, जे सध्या राज्यसभेचे उपसभापती आहेत, nitish kumar किंवा रामनाथ ठाकूर यांचा समावेश आहे. पण भाजपा ह्या नेहमीप्रमाणे कदाचित एखादा सरप्राईज उमेदवार समोर आणेल का अशी सुद्धा चर्चा होतीये. तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.